काल जो निर्णय झाला, विधानसभा अध्यक्षांनी राहुल नार्वेकरांनी एकतर्फी निर्णय घेऊन आणि एखाद्याचा पक्ष, एका मराठी माणसाचा पक्ष आणि त्याची घटना किंवा त्याचा निर्णय जो आहे हा मराठीत नसून हा इंग्लिशमध्ये वाचून दाखवला. इथेच आपल्याला दिसतं की ज्या बाळासाहेब ठाकरेंनी, ज्या आनंद दिघे साहेबांनी त्यांचं आयुष्य या मराठी माणसासाठी वेचलं, या मराठी भाषेसाठी वेचलं, तिथे त्या विधानसभेमध्येच ॲक्च्युली त्याचा गळा घोटण्यात आला, आपल्या मराठी माणसाचा गळा घोटण्यात आला. आम्ही सर्वजण महाविकास आघाडीचे या विभागाचे, या तालुक्याचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते इथे जमलेलो आहोत. जर अशा प्रकारच्या घटना घडत असतील, या लोकशाही, ज्या लोकशाहीवर आज 75 वर्ष आपला देश चालतोय, या लोकशाहीचा गळा घालण्याचं काम जर अशा घटनामार्फत होत असेल तर भविष्यामध्ये आज ज्यांना जो पक्ष दिलेला आहे उद्या तो त्यांचाही नसेल. अशाच प्रकारची रीत चालू होईल, अशाच प्रकारचं विश्वासघाताचं पर्व चालू होईल आणि जो ही संस्कृती किंवा जो देश आपला विविधतेने नटलेला देश एकात्मतेने चाललेला आहे तो कुठेतरी हुकुमशाहीच्या बाबतीत पुढे जाईल आणि जो आपला मराठी माणूस असो, महाराष्ट्रातला किंवा देशातला कुठलाही पक्ष असो, तो पक्ष जो आहे त्याच्यावरचा विश्वास जो आहे हा जनतेचा राहणार नाही. आणि हा निर्णय घेताना या सगळ्या गोष्टींचा, आपल्या देशाचा विचार करण्याची त्यावेळेस राहुल नार्वेकरांची गरज होती की त्यांनी अशा प्रकारचा विचार करायला पाहिजे होता की भविष्यामध्ये येणारा काळ आहे हा किती वाईट परिस्थितीमध्ये जाईल किंवा इथे कुठल्याही प्रकारची लोकशाही शिल्लक राहणार नाही. आणि आपला देश ह्या निर्णयानंतर असं वाटायला लागलं आहे की कुठेतरी हुकुमशाहीकडे चाललेला आहे आणि जी घटना जी आहे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे, ज्या घटनेवर आज हा देश एकात्मतेने चालतो तो कुठेतरी भविष्यामध्ये राहणार नाही असं वाटायला लागलेलं आहे. त्यामुळे मी या सर्व घटनेचा कुडूस ग्रामस्थ तसेच या विभागातल्या सर्व कार्यकर्त्यांकडून मी निषेध व्यक्त करतो.